गुन्हेगारी संदर्भातला अकोले okay. तालुक्यामध्ये पाठीमागे मी तक्रार केली होती वारंवार तक्रार करण्याचा हेतू इतकाच आहे की अकोले तालुक्यामध्ये बीड सारखे प्रकार घडायला नको आणि ते थोड्या फार प्रमाणात घडत आहे बोरसे साहेबांना मागे तक्रार केली होती त्यांनी त्याच्यावर ते चा चांगली ऍक्शनही घेतली त्याच्यानंतर साहेब दोन तीन महिने ते पोरं सुधारले पण त्यांनी आता परत तो उपद्रव चालू केलाय साहेब तुम्हाला पुरावे दाखवलेत एक पोरगा पोलीस स्टेशन मध्ये त्याला शिक्षा दिल्यानंतर तो पोलीस स्टेशनच्या बाहेर येतोय आणि बाहेर येताना तो असा कॉलर उडवत येतोय मैहुडॉन नावाचं त्याच्या पाठीमागं गाणं लावतोय बाहेर येतानाच त्याच्यानंतर कितीतरी मुलांच्या त्या इंस्टाग्रामच्या अकाउंटच्या पाठीमागे चारशे दोन तीनशे दोन असे गुन्ह्याच्या कलमांचे नंबर लावलेत त्यानंतर धारदार शास्त्र एका मुलाच्या हातामध्ये बंदूक आहे तो ती बंदूक घेऊन ती रील बनवतोय अकोल्याचा बादशाह कोण आणि तो वरती बंदूक करतोय त्याचे सगळे स्क्रीनशॉट टाकलेत हे संघटित गुन्हेगारीचे प्रकार अकोल्यात इतके वाढलेत की यातनं प्रचंड प्रमाणामध्ये आदिवासी समाजामध्ये दहशत माजवण्याचं काम चालतंय आत्ताच पाठीमाग इथं विलास असेल विलासच्याच एका नातेवाईकाला एका रिलेटिव्ह मुलीला अल्पवयीन मुलगी होती तिला घारगाव पोलीस घारगावमधून उचलून नेलं साहेब ह्याच मुलांनी उचलून नेलं बळजबरी पोलीस घारगाव पोलीस स्टेशन आळेफाटा पोलीस स्टेशनला त्या कुटुंबातले व्यक्ती तक्रार द्यायला गेले तर पुन्हा तिथे पन्नास ते साठ या मुलांनी पन्नास ते साठ मुलांनी एकत्र येऊन त्या कुटुंबाला धमकावलं ठीक आहे हे प्रकार होऊ नये म्हणून साहेब माहिती आणि म्हणजे मला अपेक्षित काय कि अशा पद्धतीचे जे रील्स बनवणार आहेत किंवा या टोळ्या यांच्या माग कोणी त्याला प्रोटेक्ट करायला येते म्हणजे आमच्यापर्यंत एवढ्या वाईट वाईट बातम्या येते आहेत हे लोक ग्रुप तयार करताय मग त्या जाऊन कुठंतरी एखाद्याला मारताय त्याची शूटिंग करताय हे जर असं आलं तर हे गुन्हेगार आहेत आपल्या दृष्टीनं याला आत बसवलं पाहिजे याला जर कुठल्या लिडरच्या ना याच्या खाली तुम्ही सोडत असाल तर हे खूप वाईट सर, आहे तर अशा किती जणांवर तुम्ही कारवाई केल्या सांगा मला सर आम्ही अशा भरपूर कारवाई केलेल्या आहेत ज्या ज्या वेळेला आमच्या कारवाई येतात सर परत आमचे काही काय कारवाई केल्या आम्ही त्याच्या आर्मी एकनुसार गुन्हे दाखल केले आहेत सर मागे पाच पट्ट्यावाडी कले आम्हाला असा एक व्हिडिओ भेटला होता सर आमच्या मुंबई पोलिसांनी पाठवलेला होता तर तिथं बी अशी एक गँग ॲक्टिव्ह होती सर तर आपण त्या सर्वच्या सर्व लोकांना अॅरेस्ट पण केलेलं आहे सर याच्यामध्ये आणि असे माहिती जेव्हा जेव्हा मिळते सर आपल्याला तर संबंधित आणि आपल्याला या फार दाखल केल्यानंतर दा। आपण त्याच्यावर कंपनी कारवाई करत असतो सर याच्या सगळ्या घटनांवर आपलं बार्गाईन लक्ष आहे सर आणि जे हे व्हिडिओ रीलवाले आहेत आता बरेचसे फोटो मी पण पाहिले त्यांनी टाकलेले मला जुने आहेत परंतु तर सुद्धा आमदार या लोकांना लक्ष आहे सर बोलू नका रे यांच्या पाठीमाग कोणी असो परंतु अशी अपप्रवृत्ती आहे मी आपल्या तालुक्यात फलवू देणार नाही आणि शंभर टक्के यांच्यावर इथून कार्य करत राहू सर माझं म्हणणं सरळ आहे काय ऍक्शन ए ऐका रे ए बसा अमन बिमन सगळे बसा माझं सरळ म्हणणं आहे असाच ज्यांनी रील बनवलं ना त्याच्या आई बापांना आणि त्याला तिथं बोलून घ्या ए अरे ऐका रे राजा त्या बाबांना खुर्ची द्या रील ज्यांनी बनवली आहे ना तर त्यांच्या आईबापासह त्यांना बोलून घ्या आणि जोपर्यंत ते आई बाप येत नाही ना तोपर्यंत याला सोडू नका सर हा दुसरी गोष्ट याच्याकडनं तिथंच काही माझ्याकडनं चूक झाली आहे परत पोचकर मी परत करणार नाही आणि गंभीर जर असेल कुणाला मारलं जर असेल तर त्याच्यावरती हाफ मर्डर टोळी अशा पद्धतीचे गुन्हे टाकून यांना आतमध्ये घाला यांनी सांगितलं त्या मुलीला उचललं असे गंभीर गुन्हे जर आपल्याकडे आले समजा अनावधानानं तिकडं तिकडं घटना झाली आणि अनावधानानं तुमच्याकडे आले तर तुम्ही त्यांना कॉर्डिनेट करा कुठं आमची मदत लागत असेल तर जरा आणि साहेब तुम्ही पण या लोकांना आजचा आधार घेऊन सगळ्या पोलीस स्टेशनला अशा पद्धतीचं जर कुणी करत असाल हे बा बोगस अट्रॉसिटीची दहशत जातीयवादी तणाव वाईट गोष्टी करून मुद्दाम हे करणं गावागावात दहशत मानवज असे जे कोणी डिटेक्ट होतील तर ह्या लोकांना यांच्यावरती गुन्हे दाखल करायचं हे करा आलं का लक्षात म्हणजे ही गोष्ट गांभीर्यानं घ्या एखादा गरीब सापडला तर मारून टाकतील हे सर मागच्या एक ते सव्वा वर्षापासून आपण आता रील्स येते ना बाहेर काय चारशे वीस बारा भानगडी काय टाकून ठेवले तीनशे दोन जे कलम आहे यांना बोलून विचार याचा मतलब काय आहे किंवा तो कॉलर उडवत बाहेर जातोय तर तिथं काय यांना तुमचा धाक वाटला पाहिजे या लोकांना सर या लोकांना आम्ही पुढे सांगत सर दोन ते अडीच महिन्यापूर्वी त्याच्यानंतर त्यांना आम्ही त्यांच्या आई बापांना सांगा आई बापा जर यांना व्हायता गेला असतील ना तर आईबापांना म्हणून लिखी द्या हे नादा म्हणून बसवा कुठं तरी नेऊन यांना सर साहेब मागची कारवाई साहेबांनी फार चांगली केली होती नाही नाही आपली ही एक घटना आहे ना आणि त्याला सर ज्याच्यावर कार्यवाही होईल ना त्याची कारवाई झाली का ते मीडियावर आणखी काय झाली त्याचा कोंबडा कसा केला ना त्याला कोंबडा करा तिथे पोलीस स्टेशन मध्ये दादा लोक कोंबडा केला पाहिजे यांचा नमस्कार साहेब मी निलेश गावांधे भेटली